नमस्कार, श्री स्वामी समर्थ. बुधवार दिनांक अठरा डिसेंबरला आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्याच्या वद्य चतुर्थीला आपण संकष्टी चतुर्थी साजरी करतो. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक सेवेला महत्त्व असते. प्रत्येकजण संकष्टीला गणपती बाप्पांची पूजा आणि सेवा करत असतो. गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, त्यामुळे प्रत्येक घरामध्ये संकष्टीला संकष्टी चतुर्थीचा उपवास केला जातो आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीची पूजा केली जाते. फक्त पूजा करून चालत नाही, तर आपण या प्रत्येक महिन्यात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक करणेही आवश्यक आहे. त्याचबरोबर काही महत्त्वाचे उपायही करणे आवश्यक आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्याचप्रमाणे ते विघ्नहर्ता देखील आहेत. आपल्या आयुष्यात येणारे अनेक विघ्न ते दूर करत असतात, त्यामुळे गणपती बाप्पांची सेवा, पूजा अर्चा करणे खूप महत्त्वाचे आहे. गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, त्यामुळे मुलांच्या अभ्यासातील प्रगतीसाठी गणपती बाप्पांची संकष्टी चतुर्थीला सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. मुलांच्या अभ्यासात प्रगती होण्यासाठी मुले जर त्रास देत असतील तर त्यांच्यासाठी कोणता उपाय करावा आणि कसा करावा यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बुधवार दिनांक अठरा डिसेंबरला आहे या वर्षातील शेवटची संकष्टी चतुर्थी. संकष्टी चतुर्थीचा उपवास बरेच जण करतात, पण ज्यांना संकष्टी चतुर्थीचा उपवास करणे शक्य होत नाही त्यांनी या दिवशी गणपती बाप्पांची पूजा अर्चा करणे, सेवा करणे खूप महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर आपल्या जवळील गणपती मंदिरात जाऊन विघ्नहर्ता गणपती बाप्पांचे दर्शन जरूर घ्यावे. संकष्टी चतुर्थी दिवशी सकाळी लवकर उठून आंघोळ वगैरे झाल्यानंतर आपण देवपूजा करावी. प्रत्येक घरामध्ये गणपती बाप्पांची मूर्तीही असतेच. गणपती बाप्पांच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. कितीही काम असले तरी देखील आपण या दिवशी गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक जरूर घालावा. हा अभिषेक तुम्ही पंचामृताने, दुधाने किंवा फक्त पाण्यानेही घालू शकता. अभिषेक घालत असताना आपण ओम गण गणपते नमा, ओम गण गणपते नमा या मंत्राचा जप करायचा आहे. हा जप तुम्ही अकरा वेळा करू शकता, एकवीस वेळा करू शकता किंवा एकशे आठ वेळा करू शकता. अभिषेक घालून झाल्यानंतर गणपती बाप्पांची मूर्ती आपण स्वच्छ कापडाने पुसून घ्यायची आहे आणि त्यांची विधिवत पूजा करायची आहे. गणपती बाप्पांना जास्वंदीचे फूल, एकवीस दुर्वा, अक्षदा, अष्टगंध अर्पण करायचे आहे. त्यानंतर गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशी ही पूजा प्रत्येकाने प्रत्येक संकष्टीला आपल्या घरी करायची आहे. अभिषेक घातले जे तीर्थ आहे ते घरातील सर्वांनी प्रसाद म्हणून घ्यायचे आहे. ज्यांची मुले अभ्यास करत नाहीत, आई वडिलांचे ऐकत नाहीत, सतत चिडचिड करतात, काही मुले तर अभ्यास कर म्हटलं तर खूप चिडतात, अशा मुलांसाठी आई किंवा वडिलांनी एक उपाय करायचा आहे. गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अभिषेक घालून पूजा झाल्यानंतर आपण आपल्या देवघरासमोर बसून गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. हे पठण करत असताना आपण आपला उजवा हात आपल्या मुलांच्या डोक्यावर ठेवायचे आहे आणि अकरा वेळा गणपती अथर्वशीर्षाचे पठण करायचे आहे. आपले मुले ऐकत नसतील, सेवा करून देत नसतील तर आपण त्यांना समजावून सांगावे आणि आपण सेवा करण्यास सुरुवात करावी. त्यांच्या डोक्यावर हात ठेवून आपण अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. अकरा वेळा अथर्वशीर्ष म्हणणे शक्य नसेल तर आपण एक वेळ तरी मुलांच्या डोक्यावर हात ठेवून हे गणपती अथर्वशीर्ष म्हणावे. एक वेळ गणपती अथर्वशीर्ष म्हणत असाल तर आपण दहाव्या ओळीपर्यंतच म्हणावे. अकरा वेळा आपण अथर्वशीर्षाचे जर पठण करणार असाल तर आपण दहा वेळा दहाव्या ओळीपर्यंत अथर्वशीर्ष म्हणावे. अकराव्या ओळी म्हणताना आपण फलश्रुतीसहित पूर्ण अथर्वशीर्ष म्हणायचे आहे. अतिशय प्रभावी सेवा आहे. तुम्ही एक वेळ म्हणा, दोन वेळ म्हणा, कारण जर ही सेवा कंटिन्यू करत राहिला तर तुम्हाला त्याचा खूपच चांगला फरक जाणवणार आहे. मुले सुरुवातीला त्रास देतील, पण एक दोन वेळा तुम्ही ही सेवा केला तर नक्कीच मुलांच्यामध्ये चांगला फरक जाणवेल. काहींचा प्रश्न असाही असेल की आमची मुले अजिबातच ऐकत नाहीत आणि अथर्वशीर्ष म्हणू देत नाहीत, तर आपण एकच उपाय करायचा आहे की रोजच आपल्या घरामध्ये मुले ज्यावेळी घरी असतील त्यावेळी आपण अथर्वशीर्ष मोबाईलवर लावायचे आहे. शब्द त्यांच्या कानावर पडतील त्याप्रमाणे त्यांच्यामध्ये फरक जाणवेल. अथर्वशीर्षाची सेवा अतिशय प्रभावी आहे. मुलांच्यामध्ये खूपच चांगला फरक जाणवतो, कारण गणपती बाप्पा हे विघ्नहर्ता आहेत, ते त्याचप्रमाणे ते बुद्धीचे देवताही आहेत. त्यामुळे आपल्या मुलांच्या अभ्यासात नक्कीच प्रगती होते. संकट चतुर्थीला आपण नैवेद्यासाठी मोदकांचा नैवेद्य गणपती बाप्पांना दाखवायचा आहे. या दिवशी चंद्रोदय हा रात्री नऊ वाजून दोन मिनिटांनी आहे. तर मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि Sarika Bhakti Vishwa या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.